नमस्कार, Shilpa's kitchen आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर छान असं चटपटीत chana masala पाहणार आहोत आणि त्यासोबत मी टम्म फुगणारी पुरी पण बनवलेली आहे. हे मी सकाळी नाश्त्यामध्ये बनवले होते. हे दोन वाटी चणे घेतलेले आहेत. मी रात्री भिजत ठेवले होते स्वच्छ धुवून आणि नंतर त्याच पाण्यासोबत मी एका पातेल्यामध्ये हे काढून घेत आहे आणि हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत चणे, त्यासाठी मी हे पातेल्यामध्ये टाकून घेत आहे भिजवलेल्या पाण्यासहितच. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. चणे असे सुरुवातीला उकडून घेतल्याच्या नंतर ते छान असे सॉफ्ट सॉफ्ट होतात आणि आपण जेव्हा उसळ खातो तेव्हा असे ते कचकच असे लागत नाहीत, त्यामुळे तुम्ही चणे उकडून अवश्य घ्या. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण याला उकडायला ठेवूया. आणि हा सकाळी मी मस्त नाश्ता बनवत आहे, chana masala आणि त्याच्यासोबत टम्म अशी फुगलेली पुरी छान अशी. आणि पुरीची recipe पण पुढे आहे, तुम्ही अवश्य बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत जर थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग recipe सुरुवात करू. मीठ टाकलेलं आहे, आता याला आपण हलवून घेऊया आणि छान असं याला उकडून घेऊया. चणे उकडतायत तोपर्यंत आता आपण पुरीची तयारी करून घेऊया. मी हे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे. यामध्ये साखर टाकल्यामुळे पुरी टम्म फुगते, पुरी तेल कमी पिते आणि पुरीला कलरही छान येतो आणि ती थंड झाल्याच्या नंतरही छान अशी सॉफ्ट राहते. त्यामुळे तुम्ही नक्की ही ट्राय करा, एक चमचा साखर. आणि यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं ओवा टाकलेला आहे. आता हे छान आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि याच्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार हे आता आपण मळून घेऊ. पाणी टाकून ह थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे. नेहमी आपण ज्या चपाती किंवा पोळी बनवतो त्याच्यापेक्षा आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. सैलसर असं पीठ मळून घ्यायचं नाही. पुरीसाठी घट्टच पीठ लागतं, त्यामुळे घट्ट असं पीठ आपण हे मळून घेऊ. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याला कव्हर करून बाजूला ठेवून देऊ, पुढची तयारी करू. आता मी दोन मोठे आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत, तीन चार हिरव्या मिरच्या आणि छान अशी कोथिंबीर पण बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला chana masala तयार करायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे चांगले तडतडले की आता यामध्ये आपण तीन हिरवी मिरची जे कट करून घेतली होती ते टाकायचं आहे आणि मी थोडंसं हिंग पण टाकलेलं आहे. हिरवी मिरची टाकल्याच्या नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा पण टाकायचा आहे आणि याला हलकासा कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर आहे आणि हे आता मी छान असं याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेते. एक ते दोन मिनटं कांदा परतल्याच्या नंतर यामध्ये मी छोटा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि याला पण मी कांद्यासोबत परतून घेत आहे. कांदा आणि लसूण अद्रक पेस्ट छान परतलेली आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करू. मी छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि कलरसाठी मी कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे छोटा चमचा. हे मी धणे पावडर टाकत आहे दोन चमचे आणि एक चमचा गोडा मसाला पण टाकत आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. हे सर्व मसाले टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामधले मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तरी स्किप केला तरी चालेल, कांदा लसूण मसाला टाका, किंवा कांदा लसूण मसाला नसेल फक्त गोडा मसाला असेल तर गोडा मसाला टाकला तरी चालेल, किंवा तुमच्या साठवणीतला जो कोणता मसाला असतो तो टाकला तरीही चालेल. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकत आहे आणि हे छान असे पावडर मसाले कांद्यासोबत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. पावडर मसाले छान मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आपण उकडून घेतलेले चणे टाकलेले आहेत. आता याला पण आपल्याला या मसाल्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मसाल्यामध्ये मी चणे मिक्स करून घेतलेले आहेत. पहा किती छान आपला chana masala दिसतोय. मस्त असा छान चटपटीत झणझणीत आपला chana masala झालेला आहे. तुम्ही असंच याला खाऊ शकता. बारीक चिरलेला यावर कांदा टाका, छान असं लिंबू पिळा, सोबत काकडी, सोबत थोडंसं दही, खूप छान अशी चटपटीत चण्याची उसळ होते. आता यावर मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि ही पण मी मिक्स करून घेते. आता यासोबत आपल्याला छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या करायच्या आहेत आणि आपण या चना मसाल्यासोबत छान अशा पुऱ्या खाणार आहोत. आता यावर कवर करून मी एक वाफ काढून घेते. इकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे तेल गरम करायला आणि आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. पुरी लाटून घेत आहे. व्हिडिओ मी थोडा फास्ट केलेला आहे आणि या प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेत आहे. पुऱ्या पूर्ण मी लाटून घेतलेल्या आहेत. पुरी आता आपण तळून घेऊया. तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे आणि मी छानपैकी अशा पुऱ्या तळून घेत आहे. पहा किती छान टम्म पुरी फुगत आहे आणि पुरीला कलर पण किती छान आलेला आहे. आता या प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. chana masala आणि पुरी तयार आहे. मी सर्व केलेला आहे आणि तुम्ही हे नक्की ट्राय करा. ट्राय केल्याच्या नंतर मला कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक जरूर द्या. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.